जय महाराष्ट्राच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. Vidhan परिषदेमध्ये भाजपाचा सभापती हवा अशी बातमी जय महाराष्ट्रानं दाखवली होती आणि या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. भाजपाकडून अशी मागणी केलेली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी वक्तव्य केलेलं आहे. Vidhan परिषदेमध्ये भाजपाचाच सभापती हवा अशी मागणी, असं वक्तव्य भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी केलंय.
Vidhan परिषदमध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टीचा सभापती असावा, पण सर्वच महायुतीच्या घटक पक्षाशी या, याकरता बोलावं लागेल. माननीय मुख्यमंत्री अजित पवार जी आहेत, आमचे अकरा पक्ष आहे, सर्वांशी बस-, बसून निर्णय करू.
तर जय महाराष्ट्राच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. Vidhan परिषदेमध्ये भाजपाचा सभापती हवा अशी आता अधिकृतपणे भाजपाकडून मागणी केलेली आहे, वक्तव्य केलेलं आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी हे वक्तव्य केलं आहे.